श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण येतोय, श्रावणाची चाहूल लागली आणि 4 ऑगस्ट रोजीची जी अमावस्या आहे ही अमावस्या संपली की 5 तारखेपासून श्रावण सुरू होते. चातुर्मासातील पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे देशभरामध्ये साजरी केली जाते आणि विशेषतः आपल्या महाराष्ट्रामध्ये या अमावस्येला गटारी अमावस्या, दीप अमावस्या म्हणून ओळखलं जातं. आणि यावर्षी ही जी गटार अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे, आषाढ अमावस्या आहे, ही 4 ऑगस्ट 2024 म्हणजेच रविवार रोजी आपल्या महाराष्ट्रभर देशभर साजरी केली जाणार आहे. मित्रांनो, या आषाढ अमावस्येला दीपपूजन करण्याची प्राचीन अशी परंपरा आपल्या भारतामध्ये आहे आणि त्याचमुळं या दिवशी आवर्जून दीपपूजन चोहीकडे केले जाते. या दिवशी अनेकजण मांसाहारावर ताव मारतात आणि ही गटारी अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होतो आणि त्या दिवसापासून अनेकजण मांसाहार त्याज्य करतात, बंद करतात. गटारी अमावस्येला दीपपूजन करण्यासोबतच दान करण्याचे देखील विशेष असे महत्त्व आहे आणि या दिवशी काही गोष्टींचे दान केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात आणि आपले जीवन सुखी होते अशी आपल्याकडे धार्मिक मान्यता आहे. कोणत्या त्या दान करण्यासारख्या गोष्टी आहेत आणि त्या गोष्टी दान केल्यामुळं आपले जीवन सुखी होतं, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, दीप अमावस्येला दान करणे हे अतिशय शुभ मानलं जातं आणि या शुभदिनी दान केल्याने आपले जे पूर्वज आहेत त्या पूर्वजांचीच म्हणजे पितरांची आपल्यावर कृपा होते अशी धार्मिक मान्यता आहे आणि त्यामुळंच या दिवशी दीपपूजन करण्यासोबतच घरातील देवांची पूजा केल्यानंतर आपण दान करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे आणि शास्त्रामध्ये दान करणे हे अतिशय श्रेष्ठ दान मानलं गेलेलं आहे. मित्रांनो, मनुष्य म्हटलं की प्रश्न आले, समस्या आल्या, अडचणी आल्या, दुःख आलं आणि त्यामुळं आपण त्यामध्ये काय होतो, गांजून जातो. काय करावं काहीच आपल्याला सुधरत नाही आणि आपण वेगवेगळे उपाय वगैरे त्यासाठी करत असतो. तर ही जी दीप अमावस्या आहे, या दीप अमावस्याला आपण जे दान करायचं आहे ती गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे आणि ती आवर्जून करा. तर ती वस्तू आहे गहू आणि तांदूळ. यांचं तुम्ही नक्की दीप अमावस्येच्या दिवशी दान करायलाच हवं, कारण का याचं महत्त्व खूप मोठं आहे या दिवसाचं.
कारण का तशी तर दीप अमावस्या ही खूप पुण्याची आहे, भाग्याची आहे, पवित्र आहे आणि या पवित्र दिवशी आपण गहू आणि तांदूळ यांचं नक्की दान करण्याचा प्रयत्न करा. आणि या दिवशी गहू आणि तांदळाचं दान केल्यानं तुमचे जे पित्र आहेत त्या पित्रासह सूर्यदेवाची देखील आपल्यावर कृपा होते, सूर्यदेव आपल्यावर प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे आपले जे पित्र आहेत त्या पित्रांचा देखील आपला आशीर्वाद मिळतो, अशी आपल्या धर्मशास्त्रामध्ये मान्यता आहे. तसंच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी या दोन गोष्टी दान केल्यामुळे जर येत असेल तर आपण नक्कीच करायला पाहिजे. गहू आणि तांदूळ जर आपण दान केलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख नांदतं, शांती नांदते, समृद्धी येते, संपन्नता येते आणि घर हे आनंदाने भरून जातं. तर आपलं घर आनंदानं भरून जाण्यासाठी नक्कीच या ज्या दोन वस्तू आहेत त्या दान करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या घरामध्ये आनंदी आनंद कसा येईल, आपल्या घरामध्ये समृद्धी कशी येईल, आपल्या घरामध्ये सुख, ऐश्वर, संपन्नता कशी टिकेल, राहील, येईल, यासाठी हे दान देणं किंवा हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही करून पाहिला काहीच हरकत नाही. मित्रांनो, गहू आणि तांदूळ हे जे तुम्ही दान करत आहात यासोबतच तुम्ही आषाढी अमावस्येला दूध, तूप, दही या ज्या गोष्टी आहेत या देखील दान करू शकता. आणि या वस्तू दान केल्यामुळं तुमची जे आर्थिक अडचणी आहेत, तुमचे जे आर्थिक प्रश्न आहेत, तुमच्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्या तर दूर होतातच, सोबतच तुम्हाला मोठ्या प्रकारचा धनलाभ होऊ शकतो आणि अचानक तुमच्याकडे कुठूनही पैसा येऊ शकतो, अशी देखील या संदर्भामध्ये मान्यता आहे. तर मित्रांनो, गहू आणि तांदूळ या वस्तू तुम्ही दान करत असताना त्यासोबतच जर दही, दूध, तूप या वस्तू जरी तुम्ही दान केल्या तरी देखील तुम्हाला अत्यंत फायदाच होईल आणि त्यामुळं या वस्तूही दान करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा.